आर्थिक पाहणी अहवालात दरडोई उत्पन्नामध्ये गुजरातने महाराष्ट्राला मागे टाकलंय. आता राज्याची 6व्या क्रमांकावर घसरण झाली आहे. यासोबतच जुलैपासून मोबाईलवर बोलणं महागणार असून टेलिकॉम कंपन्या दर वाढवण्याच्या तयारीत असल्याचं समोर आलंय. तर राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची चर्चा का होतीये, या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 28 जून, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातील उद्योगांसंबंधीची. गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळवल्याचे आरोप सत्ताधारी भाजपवर विरोधकांकडून करण्यात येत आहेत. अशातच नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या आर्थिक पाहणी अहवालात दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्राची 6व्या क्रमांकावर घसरण झाल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे गुजरातने 5वं स्थान पटकावलंय. या आकडेवारीमुळे विरोधात असलेल्या महाविकास आघाडीला विधिमंडळ अधिवेशनाच्या सुरुवातीला आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आयतं कोलीत मिळालंय. नव्या आर्थिक पाहणी अहवालात महाराष्ट्र दरडोई उत्पन्नात गुजरातच्या मागे पडल्याने अधिवेशनाच्या दरम्यान विधिमंडळात आणि विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारची चांगलीच कसोटी लागणार आहे. ही आकडेवारी समोर आल्यानंतर सोशल मीडियावर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही महायुती सरकारला धारेवर धरलंय. याआधी दरडोई उत्पन्नात क्रमांक 1 वर असणारं आपलं महाराष्ट्र राज्य 6व्या क्रमांकावर गेलं आहे. कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू आणि शेजारचे गुजरात राज्यही आपल्या पुढे आहे. मधल्या काळात आपल्या राज्यातील जे प्रकल्प इतर राज्यात विशेषतः गुजरातला पाठवण्यात आले त्याचे परिणाम आपल्या महाराष्ट्राला भोगावे लागले हे यातून सिद्ध होतं, असं जयंत पाटील म्हणाले. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे औषधांची. तुम्ही जी औषधं डोळे झाकून खाता ती औषधं जीवघेणी ठरू शकतात, कारण drug controller general of India म्हणजेच DGCIने औषधांच्या तपासणीमध्ये 50 औषधं निकृष्ट दर्जाची असल्याचं म्हटलंय. या सगळ्या मेडिसिन्सची देशातल्या अनेक ठिकाणी विक्री होतीये आणि लोक हेच निकृष्ट औषध सर्रासपणे घेत आहेत. तपासणीमध्ये निकृष्ट दर्जाची जी औषधं सापडली आहेत त्यामध्ये पॅरासिटेमॉल 500, बीपीचं टेल्मिसॅर्टन, कफ्टिन कफ सिरप, क्लोनाजेपेम यांच्यासह डिक्लोफेनेक, मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियमच्या गोळ्यांचा देखील समावेश आहे. इतकंच नाही तर DGCIने आपल्या रिसर्चमध्ये केसांना लावण्यात येणारी हिना मेहंदी देखील घातक असल्याचं म्हटलंय. कॉस्मेटिक कॅटेगरीमध्ये समावेश असलेल्या या हिना मेहंदीची गुणवत्ता ढासळलेली असल्याचं तपासात पुढे आलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे टेलिकॉम कंपन्यांसंबंधीची. स्पेक्ट्रमचा लिलाव संपल्यानंतर टेलिकॉम कंपन्या आता दर वाढवण्याच्या तयारीत आहेत. तज्ज्ञांच्या मते जुलैपासून दर 15 ते 20% वाढू शकतात, ज्याचा थेट परिणाम ग्राहकांच्या खिशावर होणार असून मोबाईल वापरणं महाग होणार आहे. ही वाढ प्रीपेड आणि पोस्टपेड अशा दोन्ही प्रकारांमध्ये होईल. नुकतेच झालेल्या स्पेक्ट्रम लिलावात टेलिकॉम कंपन्यांनी 11,340 कोटी रुपये खर्च केलेत. त्यामुळे आता तो खर्च वसूल करण्याची तयारी कंपन्या करतायत. इतकंच नाही तर या दरवाढीची घोषणा रिलायन्स जिओने केली देखील. रिलायन्स जिओने त्यांच्या अनेक अमर्यादित प्रीपेड आणि पोस्टपेड प्लॅन्समध्ये मोठे बदल जाहीर केले आहेत. यामध्ये कंपनीने त्यांच्या सर्व प्लॅन्सचे दर वाढवलेत. जिओने केलेले हे बदल 3 जुलै 2024 पासून लागू होणार आहेत. इतकंच नाही तर जिओने आता सर्व युजर्सना अमर्यादित 5G data देणं बंद केलंय. जिओच्या ग्राहकांना आता अमर्यादित 5G सेवा फक्त निवडक प्लॅन्सवरच देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकारणासंबंधित. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांची विधानभवनात अचानक भेट झाली. या दोन नेत्यांची ही भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली. विधानभवनाच्या लिफ्टजवळ योगायोगाने हे दोन्ही नेते भेटले. त्यानंतर या दोन्ही नेत्यांनी लिफ्टमधून एकत्र प्रवासही केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू झाल्या. ठाकरे आणि फडणवीस यांच्यात यावेळी काय चर्चा झाली, कुणी कुणाला काय बोललं, लोकसभा निवडणुकीनंतर दोन्ही नेत्यांमध्ये संवादाच्या अभावाची कोंडी फुटली का, अशा चर्चा या भेटीनंतर होऊ लागल्या आहेत. दरम्यान या लिफ्टमधील भेटीवर प्रतिक्रिया देताना ठाकरे मिश्किलपणे म्हणाले की लिफ्टमध्ये काय घडलं याचा विचार लिफ्टच्या बाहेर राहिलेल्यांनी करावा. मी कुणाला डोळा मारला ते तुम्हीच सांगा. मी डोळा मारला असं वाटत असेल तर मी उद्यापासून गॉगल लावून येतो. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आरोग्यासंबंधीची. आपण धूम्रपानामुळे अनेकांना कर्करोग, श्वसनविकार असे अनेक आजार झाल्याचं आपण ऐकलं असेल. पण ऑस्ट्रियातील एका 52 वर्षीय व्यक्तीच्या घशात चक्क केस उगवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. जगातील अत्यंत दुर्मिळ असलेल्या या घटनेबाबत अमेरिकन जर्नल ऑफ केस रिपोर्टमध्ये माहिती देण्यात आली आहे. सदर व्यक्ती गेल्या 30 वर्षांपासून अतिधूम्रपान करत होता. वारंवार शस्त्रक्रिया करून घशातील केस काढले तरीही नव्याने केस उगवतच होते. अखेर 2 वर्षांपूर्वी धूम्रपान सोडल्यानंतर त्याच्या घशात नव्याने एकही केस उगवला नसल्याचं रिपोर्टमध्ये म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. भारत दक्षिण आफ्रिका या दोन महिला क्रिकेट संघांमध्ये आजपासून चेन्नईमध्ये कसोटी सामन्याचा थरार रंगणार आहे. तब्बल 10 वर्षांनंतर दोन देशांमध्ये होत असलेला हा कसोटी सामना का खास आहे याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
एकीकडे T20 world cup सुरू असतानाच भारतात महिला क्रिकेट संघ आंतरराष्ट्रीय सामने खेळतात. आता भारतीय महिला संघाला दक्षिण आफ्रिकेविरुद्ध चेन्नईत एकमेव कसोटी सामना आजपासून खेळायचा आहे. भारतीय संघानं गेल्या वर्षभरात या क्रिकेट प्रकारात चांगली प्रगती दाखवली आहे. गेल्या वर्षी ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड संघाला पराभूत केलं होतं. आता भारतासमोर दक्षिण आफ्रिकेच्या संघाचं आव्हान आहे. दरम्यान चेन्नईत महिलांचा कसोटी सामना तब्बल 48 वर्षांनी होतोय. यापूर्वी नोव्हेंबर 1976 मध्ये भारत आणि वेस्ट इंडिज या महिला संघांमध्ये कसोटी सामना चेन्नईत झाला होता, जो अनिर्णित राहिला होता. याशिवाय भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघाविरुद्ध तिसराच कसोटी सामना खेळणार. यापूर्वी झालेल्या दोन्ही सामन्यातही भारतानंच विजय मिळवलाय. भारतानं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध शेवटचा कसोटी सामना 2014 मध्ये खेळला होता. दरम्यान आजपासून जो कसोटी सामना सुरू होतोय त्या सामन्यातून भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन्ही संघातील मिळून जवळपास 10 खेळाडू कसोटी पदार्पण करू शकतात. भारताकडून उमा छेत्री, प्रिया पुनिया, सायका इशाक, अरुंधती रेड्डी आणि शबनम शकील यांना पदार्पणाची संधी आहे. या कसोटी सामन्याआधी भारतीय महिलांनी दक्षिण आफ्रिकेला वनडे मालिकेत व्हाईट वॉश दिला होता. त्यामुळे भारतीय संघाचा आत्मविश्वास उंचावलेला असणार आहे. अशात आता दक्षिण आफ्रिकेचा संघ त्यांचा सामना कसा करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. कल्की 2898 AD या चित्रपटामुळे अभिनेत्री दीपिका पदुकोण ही सध्या चांगलीच चर्चेत आहे. अशातच अभिनेता रणवीर सिंह आणि दीपिका पदुकोण यांनी काही दिवसांपूर्वीच गुड न्यूज दिली आहे. त्यामुळे दीपिका सध्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये बेबी बम्पसह दिसतीये. नुकताच कल्की चित्रपटाचा प्री लॉन्च इव्हेंट पार पडला. यात दीपिकाने देखील हजेरी लावली होती. त्यानंतर दीपिकाला बरंच ट्रोल करण्यात आलं. त्यावर अभिनेत्री रिचा चड्ढाने ट्रोलर्सना सडेतोड उत्तर दिलंय. प्रेग्नन्सी दरम्यान हिल्स घातले म्हणून दीपिकाला ट्रोल करण्यात आल्यानंतर रिचानं तिच्या एका पोस्टवर कमेंट केले. त्यामध्ये तिने नो युट्रस नो ज्ञान, अर्थात गर्भाशय नाही तर ज्ञान देऊ नका असं म्हणत ट्रोलर्सची तोंड बंद केली. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.